मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पाऊस थांबला पण म्हसवडमध्ये पाण्याचा कहर कायम. शहरातील व्यापाऱ्यांचे लाखोंचं नुकसान. दोन दिवसानंतरही पाणी उपसा सुरूच. शनिवारी झालेल्या मुसळधार पावसानं म्हसवड शहर अक्षरशः जलमय झालं. एसटी बस स्थानक ते शिंगणापूर चौक या मुख्य भागातील दुकानदारांना या पावसाचा मोठा फटका बसला. रविवारी पावसानं विश्रांती घेतली असली तरी व्यापाऱ्यांच्या गाळ्यात शिरलेलं पाणी मात्र दुसऱ्या दिवशीही उपसा करावा लागत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिंगणापूर चौकातील श्रीराम बाजार पाण्यात बुडाल्यानं किराणा मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर एसटी स्टँड परिसरातील ढालेमामा कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटमध्ये असलेल्या करडे फ्लेक्स इथं पाणी शिरून लाखो रुपयांचं नुकसान झालं. या कॉम्प्लेक्ससह इतर गाळ्यांमध्ये अजूनही पाणी साचलंय. मंडपद्वारे उपसा सुरू आहे. महसूल विभागानं नुकसानीची पाहणी सुरू केली आहे. पंचनाम्याचं काम गतिमान करण्यात आलंय. दरम्यान तालुक्याचे युवा नेते शेखर गोरे यांनी तात्काळ तीन मडपंप पाठवून दिल्यानं पाणी उपशाला गती मिळाली. त्यांच्या भगिनी सुरेखा पखाले यांनी घटनास्थळी भेट देत सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी म्हसवड इथे भेट देऊन व्यापाऱ्यांना धीर दिला. तसेच शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. दोन दिवस उलटूनही पाणी उपसण्याचं काम सुरू असल्यानं म्हसवड शहरातील व्यापारी अजूनही चिंताग्रस्त आहेत. पाऊस थांबला असला तरी पाण्याचा तडाखा अजूनही कायम असल्याचं चित्र समोर येत आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
तक्ता ट्रॅक्टर आल्यानंतर आम्ही सगळीकडे मग दोन दोन चार ठिकाणी जेवढं होईल तेवढं सर्वांच्या कुठे कुठे पाणी गेले तिथं आम्ही पाठपुरावा करून पाणी काढण्याचं सर्वांना सहकार्य परत केले. नंतर कालपासून आजपर्यंत ट्रॅक्टर अजूनही चालूच आहेत. कुठे कुठे जिथे जिथे पाणी असेल तिथेपर्यंत आम्ही सर्वांचं पाणी काढण्याचं काम कर करतोय.
म्हसवड या ठिकाणी शिंगणापूर चौक ते स्टँड परिसरात भरपूर पाणी साठलं होतं आणि काही लोकांच्या बिल्डिंगच्या बेसमेंटच्या खाली एवढं पाणी साठलं होतं की सगळ्या दुकानदाराचं नुकसान झालं होतं. मग काल आम्ही भाऊंना, गणेश असेल, ओंकार असेल, आम्ही त्यांना व्हिडिओ टाकले. त्यांनी सीओ साहेबांना फोन करून सांगितलं की काय मदत लागेल असेल तर सांगा. पण भाऊंनी त्यांच्या भगिनींना सुरेखाताई पकाले यांना फोन केला व पूर्ण टीम पाठवून दिली. स्वतः ताई इथं आल्या, त्यांनी सर्व व्यापारी लोकांचा पाठपुरावा केला आणि त्यांनी तातडीने पंधरा ते वीस मिनिटात हे असे ट्रॅक्टरचे तीन पंप पाठवून दिले आणि ट्रॅक्टरच्या पंपाच्या सहाय्यताने एक दोन तासात सगळं पाणी बाहेर निघलं आणि पूर्ण उपसा निघाला.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.